पहा, सकाळी इडलीचं पीठ म्हणजे रात्री भिजवलं होते तांदूळ आणि डाळ, आणि सकाळी वाटून ठेवलं.
हा. हा.
आत्ता म्हटलं डोसे इडली काहीतरी करूया म्हणून बघायला आले.
हा.
तर मला एक काही शंका होती माहिती आहे का, की थंडीमुळे पीठ आलं नसणार, म्हणून मी म्हटलं जरा बघू कसं काय हालत ते.
हा. मग केलं नाही.
तर हे बघा, पीठ थंडीत अक्षरशः डब्यातून बाहेर आलं आहे.
हा.
मी तर खूप खुश आहे बाबा. आता हे सगळं
हा.
एवढं छान पीठ आलं आहे. पण आता झालं काय माहिती आहे का, आता ही सगळी साफसफाई मला करायला लागणार आहे.
हा. हा.
दाखवते मी तुम्हाला.
रेशन प्रिंटिंग करायला किती क्वांटिटी आली, चलन नंबर द्यायचा, कुठून मटेरियल आलं ते द्यायचं, दुसरं काय नाही द्यायचं.
बापरे, मी स्वतः शॉक आहे, थंडीत एवढं पीठ कसं काय आलं. फक्त मी ह्याच्यात ना एक यूट्यूबला बघून एक एक्सपेरिमेंट केला होता.
स्वतः मारून तू कुठल्या पार्टीपासून आलंय मटेरियल, क्वांटिटी किती आली, किती वाजता आलं, डेट टाकायची.
डाळ आणि तांदूळसोबत ना आम्ही थोडंसं साबुदाणे टाकले होते भिजवून. नेक्स्ट टाईम आता परत एकदा करून बघेल, मग समजेल मला नक्की हा प्रयोग माझा एवढा सक्सेसफुल कशामुळे झाला आहे.
हा.
चला, डोसे पण दाखवेल मी तुम्हाला नंतर केल्यावरती.